चोवीस ते तीस जानेवारी या कालावधीत लक्ष्मी विष्णू कंपाऊंड येथे इलेक्ट्रो दोन हजार चोवीस हे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचं आयोजन केलं गेलं आहे. दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी या कालावधीत सोलापूर महानगरपालिकेद्वारा स्मार्ट सिटी अंतर्गत इंद्रधनुजवळील निर्मिती आठ एकर एक्झिबिशन ग्राउंडवर हे प्रदर्शन आयोजित केलं गेल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद यमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
इले इलेक्ट्रो दोन हजार चोवीस ह्यासाठी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की अ, इलेक्ट्रो दोन हजार चोवीस हे चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी जे मल्टीनॅशनल कंपन्या आणि अ, नॅशनल कंपन्या आणि सर्व स्टॉलधारक हे मिळून आपण अ, स्टॉलची उभारणी करतो. साधारणतः दोनशे साठ स्टॉल्स असतील आणि जे धूळविरहित आणि पूर्ण टेंटमध्ये अ, अ, अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे आणि अ, त्या ठिकाणी पूर्ण अ, सगळे ब्रँडेड कंपन्या इथं अ, स्टॉल्स असतील. तर अ, सर्व अ, नागरिक अ, आवर्जून भेट द्यावं.
सर्व सोलापूरकरांनो, इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे जे नवीन वस्तू या जस्ट आलेल्या आहेत आणि या वर्षात येऊ लागलेले आहेत, अशा दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रॉनिकच्या सर्व नवीन वस्तू आपल्याला दोनशे साठ स्टॉल डोम असलेल्या धूळविरहित स्टॉलमध्ये बघायची सुवर्णसंधी येत्या चोवीस तारखेपासून मिळणार आहेत. सोलापूरकर ह्याची आतुरतेने वाट बघत असतात. सर्व सोलापूरकरांना नम्र विनंती आहे, त्यांनी इलेक्ट्रॉला दरवर्षीप्रमाणेच भरभरून प्रतिसाद द्यावा आणि हे एक्झिबिशन सक्सेस करावं.
या पत्रकार परिषदेस भूषण भुतडा, सुयोग कालाणी, गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले, जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देडिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा आदींची उपस्थिती होती.